महाराष्ट्र विधानसभा निवडणुकांचे मतदान बुधवारी पार पडले. यंदाच्या निवडणुकीत महाविकास आघाडी विरुद्ध महायुती अशी लढत पाहायला मिळाली. बुधवारी झालेल्या मतदानानंतर आता महाराष्ट्रातील exit poll समोर येण्यास सुरुवात झाली आहे. नुकतंच एक TV9 reporter पोलच्या एक्झिट पोलची आकडेवारी समोर आली. या एक्झिट पोलनुसार महायुतीला 129 ते 139 जागा मिळण्याचा अंदाज दिसत आहे, तर महाविकास आघाडीला 136 ते 145 जागा मिळू शकतात असा अंदाज वर्तवण्यात आला आहे. गेल्या 5 वर्षात महाराष्ट्रात अनेक नाट्यमय घडामोडी पाहायला मिळाल्या. राज्यातील दिग्गज नेत्यांचं भवितव्य आता मतपेटीत कैद झालंय. येत्या 23 नोव्हेंबरला मतमोजणी पार पडणार आहे. महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुका निकाल येण्याआधीच विविध संस्थांनी केलेले सर्वेक्षण करण्यात आले. या सर्वेक्षणातून एक्झिट पोलची आकडेवारी समोर आली. या आकडेवारीतून कोणाची सत्ता राज्यात येऊ शकते किंवा कशी राजकीय परिस्थिती निर्माण येऊ शकते याबाबतचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. TV9 reporter पोलनुसार महायुतीला 129 ते 139 जागा मिळू शकतो असा अंदाज वर्तवण्यात आला आहे, तर महाविकास आघाडीला 136 ते 145 जागा मिळू शकतात असा अंदाज पाहायला मिळत आहे. तर इतर पक्षांना 13 ते 23 जागांवर यश मिळण्याची शक्यता आहे. TV9 reporter पोलच्या अंदाजानुसार महाराष्ट्र भाजपला सर्वाधिक 80पेक्षा अधिक जागांवर यश मिळण्याची शक्यता आहे. यामुळे भाजप हा मोठा पक्ष ठरेल असा अंदाज आहे. त्यापाठोपाठ शिवसेना शिंदे गटाला 25पेक्षा अधिक जागा मिळू शकतात असा अंदाज वर्तवला जातोय. यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसला अजित पवार गटाला 23पेक्षा अधिक जागा मिळतील असा अंदाज आहे. तर महाविकास आघाडीत काँग्रेस हा सर्वाधिक जागांवर यश मिळू शकतो असा अंदाज वर्तवला जातोय. काँग्रेसला 50पेक्षा अधिक जागांवर यश मिळू शकते असा अंदाज एक्झिट पोलमध्ये वर्तवला जातोय. त्यापाठोपाठ राष्ट्रवादी शरद पवार गटाला 42पेक्षा अधिक जागा आणि ठाकरे गटाला 44पेक्षा अधिक जागांवर यश मिळण्याची शक्यता आहे. तर इतरांना 13 ते 23 जागा मिळण्याची शक्यता एक्झिट पोलमधून वर्तवण्यात आली आहे. पण आपण पाहिले की खूप वेळा एक्झिट पोलसुद्धा खोटं ठरतात, जसं की मागच्या काही दिवसांपूर्वी हरियाणामध्ये झालं. मग तुम्हाला काय वाटतं, हा रिपोर्ट खरं ठरेल की खोटा? तुमचं मत आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा व तुमचा अंदाज काय आहे हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.